जालना जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं दीपकजी बोराडे हे उपोषणाला बसलेले आहेत. धनगर समाजाला एसटीच्या सवलती मिळाल्या पाहिजेत, हा लढा गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. या संदर्भात अनेक वेळा आंदोलनं झाली आणि आज दीपकजी बोराडे यांचं उपोषण सुरू झाल्याची माहिती मला मिळाली. ते प्रत्यक्ष मला एकदा भेटले आणि त्यांनी सांगितलं की मी समाजाचा लढा उभा करणार आहे, उपोषणाला बसणार आहे. या आठवड्यातच माझी त्यांची भेट झाली होती आणि ते उपोषणाला बसल्याची माहिती मला सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळाली. बाबा आठवडे यांनी मला फोन केला. मी सकाळी जिथं ढगफुटी झाली, मुसळधार पाऊस पडला, शेतकऱ्याची पिकं गेली आणि त्या दौऱ्यात होतो. दौरा आटपला आणि आता मी दीपकजी बोराडे आणि धनगर समाजाच्या या मागणीला पाठिंबा देण्यासाठी, या आंदोलनाला प्रत्यक्ष भेटण्यासाठी उपस्थित आहे. धनगर समाजाची जी मागणी आजची नाही आहे, गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. अनेक वेळा याच्यावर आंदोलनं झालेली आहेत आणि न्याय मागणीसाठी किंवा या समाजाला कोणाचं हिसकावून घ्यायचं नाहीये, कोणाच्या ताटातलं ओढायचं नाहीये की धनगर समाज हा गरीब समाज आहे आणि या समाजाला आदिवासींच्या सगळ्या सवलती मिळाल्या पाहिजे, आदिवासींचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि यासाठीचा हा लढा आहे, यासाठीचं हे आंदोलन आहे. या आंदोलनाची सुरुवात आज जालना जिल्ह्यातून झाली आणि या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, सरकार आहे आणि सरकारला मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना यापूर्वी बोललो होतो, माझं एक पाठिंब्याचं पत्रही दिलं होतं. माझा आजही पाठिंबा आहे, मी तुमच्या सोबत आहे. मधल्या काळात धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी काही प्रश्न घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर आंदोलन केलं होतं. दिवसभर शांततेत आंदोलन झालं. RDC आहेत, SDM आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निवेदन घ्यायला खाली यावं अशी मागणी होती. त्यावेळेला RDC किंवा कलेक्टरनं दखल घेतली नाही आणि दखल न घेतल्यामुळं तिथलचा मॉब किंवा तिथलची तरुण मुलं की आम्ही उपोषण करतोय आणि आमच्या उपोषणाची कलेक्टर किंवा RDC दखल घेत नाहीये, कोणी निवेदन घ्यायला येत नाहीये, 5 लोकांच्या वर आम्हाला कार्यालयात जाऊ दिलं जात नाहीये. समाज आक्रमक झाला आणि त्यावेळेला काही प्रकार घडला, पोलिसांनी काही गुन्हे दाखल केले आणि त्यावेळेला मी स्वतः SPला बोललो, ॲडिशनल SPला बोललो आणि तुमच्या फुटेजमध्ये आल्यापेक्षा.